खीर कशी असावी तर अगदी रसाळ, मलईदार आणि दाणेदार आणि खाताना एक रिचनेस फील व्हायला पाहिजे. आणि आजची आपली खीरही तशीच आहे आणि छान एक ऑथेंटिक सुगंध त्या खिरीचा येतोय. तुम्ही खिरीचा रंग, टेक्स्चर आणि थिकनेस बघा, अगदी परफेक्ट आलेला आहे. खिरीचा गोडवा पण एवढा परफेक्ट आहे आणि या सगळ्या परफेक्ट प्रमाणासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. आणि अशा पद्धतीने मस्त गार्निश करून तुमच्या पुढे ठेवली तर वा क्या बात, एक नंबर खीर तयार होते. नमस्कार, Sushma healthy wealthy recipes and सॅलडमध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत. आणि आज आपण खीर बनवतो आहे. खीर जी आहे ते वेगवेगळ्या पद्धतीने आणि वेगवेगळ्या पदार्थापासून बनवली जाते. पण आता सध्या पितृपक्ष सुरू आहे, त्याच्यामुळे पितृपक्षामध्ये ना तांदळाची खीर बनवली जाते. म्हणजे एका ट्रॅडिशनल वे आहे पितृपक्षामध्ये तांदूळाची खीर बनवण्याचा. याआधी पण मी तांदूळाच्या खीरीच्या दोन रेसिपी पोस्ट केल्या आहे. अगदी वेगळी पद्धत होती, आजची पण आपली पद्धत अगदी वेगळी आहे. आणि ही जी खीर आहे ना ती अगदी ट्रॅडिशनल वेने आपण बनवलेली आहे, त्याच्यामुळे एक ऑथेंटिक टेस्ट या खिरीची येते. आणि आपण जे ना थोडीशी साऊथ इंडियन स्टाईल ही खीर आहे, खायला खूपच छान लागते. आणि कुठलीही गोष्ट ऑथेंटिक ट्रॅडिशनल वेनी बनवायची म्हटलं की थोडा वेळ घेते, तशीच ही खीर आहे. पण खीर जी आहे ते खाल्ल्यानंतर अगदी तोंडामध्ये रेंगाळत राहते. तर पितृपक्ष तर आहेत, नंतर नवरात्र पण आहे, काही जण नवरात्रामध्ये पण खीर बनवतात. तर ह्या दोन्ही वेळेस ही खीर कामी येते, म्हणून आज आपण खिरीची रेसिपी बघणार आहोत. पण त्याआधी जर तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल किंवा अजूनही माझं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. रेसिपी आवडली तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा, तसेच बेल आयकॉनला पण क्लिक करा, जेणेकरून माझ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन पहिल्यांदा तुम्हाला येतील. रेसिपीला एक लाईक नक्की द्या आणि चला पटकन रेसिपी बघूया. पाव कप बासमती तांदूळ घेतलेले आहे आणि तुम्ही साधे पण तांदूळ घेऊ शकता, पण या तांदूळाचा छान सुगंध येतो आणि लांब लांब दाणे पण छान दिसतात. आता एखाद्या भांड्यात टाकून आपल्याला त्याला धुवून घ्यायचं आहे, तर दोन ते तीन पाण्याने चांगलं धुवून घ्यायचं. त्याला थोडंसं हात घालून त्याला धुवायचं, म्हणजे त्याचं सगळं जे आहे व्हाईटपणा जो आहे तो निघून जातो आणि आपली खीर पण छान होते. त्याच्यामुळे जो एक स्टिकीनेस असतो ना तो व्हाईट याला तो पण चालला जातो, त्याच्यामुळे खीर आपली छान अशी दाणेदार होते. आता हे पाणी काढून टाकू आणि परत मी दोन पाण्याने याला धुवून घेते. धुवून झाल्यानंतर त्या तांदूळाला मी या चाळणीमध्ये काढून ठेवलं, म्हणजे त्याच्यामधलं सगळं पाणी जे आहे ते निघून जाईल. असंच पाच मिनिट फक्त आपल्याला ठेवायचं आहे त्याच्यामध्ये. आधी आपण दूध गरम करायला घेऊ, तर त्याच्यासाठी या भांड्याला जे आहे ते थोडंसं पाण्याने मी धुवून घेतलं, म्हणजे ते दूध लागत नाही खाली. धुवून घ्यायचं, कोरडं नाही करायचं. आणि हे एक लिटर दूध आहे ते मी याच्यामध्ये टाकून घेते आणि या दु दुधाला जे आहे ते आपण आता उकळी येऊ देऊ.
या दुधामध्ये मी पाव कप पाणी टाकून घेते, म्हणजे काय होते ना, आपलं दूध जे आहे ते जळणार नाही आणि आपली खीर पण शिजायला ते मदत होईल. आणि इथे दूध तुम्ही कुठलंही घेऊ शकता, असं काही नाही. खिरीसाठी तुम्हाला क्रीमी खीर पाहिजे असेल तर तुम्ही क्रीमवाला, फुल क्रीमवाला दूध घेऊ शकता, नाही तर नॉर्मल दुधामध्ये पण तुम्ही खीर करू शकता. दूध तिकडे बॉईल होत आहे तोपर्यंत आपण आपल्या त्या तांदूळाला थोडंसं परतवून घेऊ. तर कढईमध्ये अगदी छोटे हा जो चमचा आहे, या चमच्याने मी दोन चमचे तूप टाकते आहे. आणि आता गॅसचा पॉवर एकदम स्लिमवर करायचा आणि आपल्याला या तांदूळाला खूप भाजायचं नाही आहे, जस्ट परतवून घ्यायचं आहे. त्याच्यामुळे आपल्या खिरीला खूप छान स्वाद येईल असा तुपाचा. जस्ट अर्धा मिनिट मी याला परतवून घेतले आहे. हे आता आपण एका याच्यामध्ये काढून घेऊ. बाजूच्या शेगडीवर आपलं दूध जे आहे ते तापत आहे आणि तोपर्यंत काय करू, या कढईत मी पाच सहा काजू घेतले आहे, बदाम आहे, काजूचे थोडे तुकडे आहे ते झाले होते ते मी घेतले आणि अक्रोड आहे. तर हे थोडंसं हलकंसं भाजून घेऊ, त्याच्यामुळे हे काय होते पचायला पण हलके होतात आणि दुसरी गोष्ट म्हणजे त्याचा एक वेगळा स्वाद पण येतो. तर दूध बघा हे आलेलं आहे, उकळी आलं आहे. आता थोडासा गॅस जे आहे तो कमी करून द्यायचा. हे भाजून झाले, हे एका प्लेटमध्ये आता काढून घेते. दुधाला जे आहे ती छान उकळी आलेली आहे. थोडंसं आपण चमच्याने त्याला फिरवून घेऊ. हे भाजून घेतलेले तांदूळ जे आहे ना ते आपण त्याच्यामध्ये टाकून देऊ आणि याला आपण आता फिरवू. आणि आपल्याला तांदूळाला जे आहे याच्यामध्ये आता दुधामध्ये छान शिजवून घ्यायचं आहे अगदी सॉफ्ट होईपर्यंत. आणि शिजवताना अशा वेळेस तुम्ही गॅसचा जो पॉवर आहे थोडा मीडियम करून, लो करून, हायवरती तर शिजवायचीच नाही, लो मीडियम लो मीडियम अशावरती आपल्याला ही तांदूळ याच्यामध्ये चांगले शिजवून घ्यायचे आहे. तुम्ही बघू शकता टेक्स्चर आपण टाकलं होतं तेव्हाचं आणि आता जे आहे, तर आता आपण एकदा थोडं चेक करून बघूया. भाताचा एक शीत घ्यायचा आणि थोडासा चेक करायचा आणि दाबून बघायचा. तर आपला भात जो आहे तो बघू शकता तुम्ही छान इझिली दबल्या जातो आहे पूर्णपणे. म्हणजे आपल्या याच्यामधले तांदूळ जे आहे ते दुधात इतके छान शिजलेले आहे, छान झालेलं आहे. तरी पण मला असं वाटते की मी दोन मिनिट परत याला याच्यामध्ये होऊ देते. मी दोन मिनिटांनी परत चेक करते आणि मी या खिरीला बरेचदा मध्ये मध्ये येऊन फिरवलं आहे. आणि ते वरती जे आहे ना हे दूध असल्यामुळे ते दूध पण लागतं, तर ते आपल्याला पण प्रत्येक वेळेस असं असं करून ते खाली न्यावं लागतं, कारण ती सगळी साय असते आणि त्याची ती त्याला एक टेस्ट येते, त्याच्यामुळे ते तसंच राहू नाही द्यायचं. सराट्याच्या साह्याने जे आहे ते असं असं करून ते पूर्ण दुधामध्ये टाकत जायचं प्रत्येक वेळेस. आणि म्हणून ही खीर होईपर्यंत जोपर्यंत आपण वाढायला घेत नाही ना तोपर्यंत या सराट्यानेच हे फिरवायची. आता मी परत एकदा चेक करून दाखवते, कारण मला पाहिजे तशी कन्सिस्टन्सी पाहिजे होती आणि आता एकदम परफेक्ट आहे आता. आणि आता इथे या स्टेजला आपल्याला आता त्याच्यामध्ये साखर घालायची आहे.
पाव कप आपले तांदूळ होते तर त्याच्यासाठी मी पाऊण कप जी आहे ती साखर घेतलेली आहे आणि साखरेला थोडंसं पाहून घ्यायचं स्वच्छ, काही त्याच्यामध्ये कचरा वगैरे असेल तर, आणि नंतरच टाकायची. आता आपण हे याला फिरवून घेऊ. आणि साखर जी आहे तुम्ही कमी खात असाल तर अर्धा कप टाका आणि जास्त खात असेल तर एक कप चालेल, पण पाऊण कप जे आहे ती एक्झॅक्ट स्वीटनेस आहे. या साखरेसोबत याला थोडा वेळ शिजवायचं आहे, अगदी दहा मिनिट याला याच्यामध्ये मी आता शिजवून घेते. साखर टाकल्यानंतर इथे आपल्या खिरीला दहा मिनिट झालेले आहे आणि आपली खीर जी आहे इथे झालेली आहे. तुम्ही कन्सिस्टन्सी पाहू शकता, परफेक्ट कन्सिस्टन्सी आहे, कारण थंड झाल्यावर ही अजून आळते आणि घट्ट येते. आणि इन केस तुमची खीर खूप घट्टही झाली असेल तरी तुम्ही थोडंसं दूध छान गरम करायचं आणि ते दूध त्याच्यामध्ये जर टाकलं तर ती आपली खीर जी आहे ते व्यवस्थित तुम्हाला पाहिजे त्या कन्सिस्टन्सीची तुम्हाला मिळू शकते. सो इथे आता मी गॅस जो आहे तो बंद करून देते. आता त्याच्यामध्ये अर्धा चमचा जे आहे ते वेलची पूड फ्रेश अगदी टाकायची. त्याच्यामध्ये हे अक्रोड त्याचे काप आहे आपण जे थोडेसे भाजून रोस्ट करून घेतले होते ते, नंतर हे बदामाचे काप आहे ते टाकून घेऊ. नंतर ही चारोळी आहे, मी चारोळीला पण थोडंसं रोस्ट करून घेतलं हलकंसं, ती पण टाकून घेऊ. आणि नंतर हे काजू आहे ते काजू पण टाकून घेऊ. आणि हे पिस्ता आहे, तर हे पिस्ता मी थोडे टाकते आणि थोडे गार्निशिंगसाठी राहू देते. आता याला सगळं मिक्स करून घ्यायचं. वेळ जातो या खिरीला पण टेस्ट अप्रतिम, म्हणजे तोंडावरती इतकी रेळत राहते की तुम्ही कधीच विसरू शकणार नाही अशी याची टेस्ट बनते. आणि या खिरीचं काम म्हणजे पुरणासारखं आहे. जसं पुरणाचं कसं आहे ना की आपण पुरण करायला घेऊन घेतो आणि सगळा स्वयंपाक बाकीचा आपण करतो, तसे या खिरीचं आहे की ही खीर हळूहळू शिजत राहते छान दुधामध्ये आणि बाकीचा आपला स्वयंपाक आपण सोबत सोबत करतो. पण या खिरीची टेस्ट जी आहे ती अगदी अप्रतिम अप्रतिम टेस्ट लागते. आणि इथे आपली खीर जी आहे ती अगदी रेडी आहे.
खिरीमधलं तुम्ही बघू शकता अगदी दाणा दाणा असा छान वेगळा दिसतो, तरी पण खाताना एक असं क्रीमी फिलिंग येतं, तुम्हाला जाणवत नाही की ही तांदळाची खीर आहे, पण दाणा आणि दाणा या खिरीमध्ये दिसतो आणि सुमधुर अशी ही खीर तयार होते.
सो तुम्ही एकदा या पद्धतीने खीर जी आहे ते नक्की करून बघा, खूप छान होते. आणि रेसिपी आवडली तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. परत भेटूया अशाच एका छानशा रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.